हाय, हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज लिंबूच्या झाडाविषयी मी थोडीफार तुम्हाला माहिती सांगणार आहे. थोडीफार माहिती सांगणार आहे म्हणजे कसं, हे लिंबूचं झाड काही माझं नाही आहे, माझ्या माहेरचं झाड आहे. आपल्या परसबागेमधल्या झाडाची काळजी कशी घ्यायची किंवा त्याला फळ कसं लागेल याचा विचार कसा करायचा. काय झालं, 2 वर्ष झालं आम्ही हे झाड लावलं होतं. या 2 वर्षात एवढं मोठं झाड झालेलं पण त्याला काही फळच लागत नव्हतं. आता फळ लागत नाही म्हटल्यानंतर काय करायचं काय करायचं, म्हणजे या पूर्वीचे जे आजी असतात किंवा पूर्वीचे जे लोकं असतात ते काय म्हणायचे, एवढं अरे बापरे एवढं मोठं झाड झालं मग याला फळ का लागत नाही, याला मांसाहार द्या, याला मांसाहार द्या. आता मांसाहार काय द्यायचा, आता मांसाहार काय द्यायचा ते काय आम्हाला समजत नव्हतं. मग माझ्या बहिणीच्या सासूबाईंनी सांगितलं याला मांसाहार द्यायचा म्हणजे एखादं पक्षी मेला किंवा आपलं मांजर मेलं तर ते पुरायचं. अरे बापरे, आता पुरायचं म्हणजे हे कितपत अंधश्रद्धा आहे आणि हे कितपत खरं आहे हे काय आम्हाला माहिती नाही. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तसं माझं माहेर आहे कोकणात. आता कोकणात म्हटलं तर या असल्या विषयावर खूप विश्वास असतो लोकांचा. त्याच्यानंतर आता ही श्रद्धा की अंधश्रद्धा ही तुमचं तुम्हीच ठरवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. मग एकदा आमच्या घरचं मांजर म्हणजे देवाघरी गेलं. मग ते आता काय करायचं, तर चला म्हटलं आपण पुरून तर बघू त्याला फळ लागतंय का. पण काय सांगायचं, ते मांजर जेव्हापासून आम्ही पुरलं तेव्हापासून याला फळं खूप लागायला लागले. बघू शकता तुम्ही लिंबू किती पडलेत. आता कितपत खरं आहे कितपत खोटं आहे ते तुम्हीच ठरवा आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा हे खरं असतं का खोटं असतं का, तुमच्या गावात किंवा तुमच्या तिकडे कशी पद्धत आहे. तसं म्हटलं तर हे मला तर काही असलं पटत नाही की असं काही केल्यानंतर त्याला फळ लागतं किंवा काय. पण ह्या पूर्वीच्या ज्या महिला आहेत किंवा पूर्वीचे जे लोकं असतात ते जरा अंधश्रद्धाळू असतात, त्यामुळे त्यांचं काय तर असतं की हे करा मग तसं होईल, ते करा मग हे होईल. पण चला आपण त्यांच्या म्हणण्यानुसार आपण तर हा प्रयोग केला, पण आपल्याला फळं लागली. मग त्या कारणाने असो किंवा याला आम्ही म्हणजे औषधोपचार म्हणण्यापेक्षा आम्ही ह्याला शेणखत पण भरपूर टाकलं. त्याच्यानंतर ज्यावेळी आम्ही ताक करायचो त्यावेळेस आम्ही ताक करून आवर्जून जायचो. ज्यावेळी महिलांना म्हणजे आम्हाला अडचण असायची त्यावेळी कधीही आम्ही त्या लिंबीच्या झाडाजवळही गेलो नाही. आम्ही त्या झाडाची पुरेपूर काळजी घेतली, म्हणजे त्याला पाणीही भरपूर दिलं. कदाचित पाणी भरपूर मिळाल्यामुळं पण त्याला आणि शेणखत चांगलं मिळाल्यामुळं पण त्याला फळ एवढी भरपूर लागली असतील. चला तर मग काही का असेना आमच्या झाडाला फळ लागलं हे महत्त्वाचं आमच्या सर्वांच्यासाठी. हे झाड तर किती मोठं झालं आहे बघा, पण एवढ्या मोठ्या झाडाला एकही लिंबू लागत नव्हता याचं विशेष सर्वांना वाटत होतं. पण आता या वर्षापासून खूप छान आणि खूप मोठी मोठी अशी लिंबू लागतात. बघा तुम्ही तुमच्या झाडाची काळजी कशी घेता, तुम्ही तुमच्या झाडाला लिंबू लागण्यासाठी काय काय केलं हे मला कमेंट करून तर नक्की सांगा.
बघा किती मोठे मोठे लिंबू आहेत. आता हे कसं झालं, पावसानं सगळे लिंबू पडलेत म्हणून मी ते वेचायला गेली. त्यावेळी मला असं वाटलं की व्हिडिओ करावा आणि तुमच्यासोबत तो शेअरही करावा, म्हणून एक मी आपला छोटासा 4-5 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की बघा. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ही श्रद्धा का अंधश्रद्धा तेही मला नक्की कळवा. आता ही माझ्या मैत्रिणीच्या भावाची पपईची बाग आहे, तिथे मी सहजच गेले होते तिच्याकडे तिला भेटायला. त्यावेळेस ती म्हटली चल आपण पपईच्या बागेतनं तर फिरून येऊ. किती छान पपईची बाग आहे बघा बरं. अगदी शेतकऱ्यानं जर शेती अगदी व्यवस्थितरित्या पिकवली तर ती खूप छान पिकते बरं का. यांना तर खूप या पपईच्या बागेपासून खूप फायदा होतो. मी, माझे वडील आणि आमच्या घरातले सर्वच जण ही पपईची बाग पाहायला गेलेलो. तिचे दादा फौजी आहेत, पण रिटायर्ड फौजी आहेत, पण तरीसुद्धा त्यांना खूप शेतीची आवड आहे. बघू शकता तुम्ही किती छान त्यांची पपईची बाग आहे. बागेत जरासुद्धा गवत वगैरे किंवा घाण वगैरे काही नाही बघा. खूप छान अशी, म्हणजे मला तर अशा बागेतनी वगैरे फिरायला किंवा अशा ठिकाणी व्हिडिओ करायला खूप आवडतं. खूप छान आणि खूप मस्त असतात बरं का. आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.